स्नेह जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे पदाधिकारी, विभागाध्यक्ष चंदन सार. आज 20 नोव्हेंबर, आज मतदान होतं आहे आपल्या विरार शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये. आज आम्ही VV Thakur college शाळा इथे मतदानसाठी बूथवरती चेकिंगला आलो होतो. चेकिंगला आल्यानंतर आपले जे नागरिक आहेत, जे आपले सर आहेत, त्यांचं वोटिंग ऑलरेडी झालेलं होतं. ते 2 तास 2.5 तास रांगेत उभे होते. त्याच्यानंतर ज्यांचा नंबर लागल्यानंतर अक्षरशः जेव्हा आम्ही लिस्ट चेक केली तर ह्यांचा नंबर यादी नंबर 28मध्ये 603 क्रमांकावरती होतं आणि ह्यांच्या नावावरती ऑलरेडी कोणीतरी मतदान करून गेलं होतं. तर मतदान झालं असताना, म्हणजे व्यक्ती तिथे अवेलेबल असताना ह्यांचं मतदान झालं तरी कसं अगोदर, ह्या गोष्टीवरती हा प्रश्नचिन्ह आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांनी अजून जे काय वेळ झाला त्याच्या अगोदर त्यांचं मतदान त्यांनी केलं नाही आहे, पण त्यांच्या अगोदरच कोणीतरी मतदान करून गेलं आहे. जे आयुक्त आहेत किंवा जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो तर ते बोलतात की आम्हाला त्या यादीवरती नाव व्यवस्थित दिसलं नाही किंवा फोटो नाही. तर माझं त्यांना असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही एखादा मतदाराला येतो किंवा मतदान करायला कोण व्यक्ती येते तर त्याचा आपण आयडेंटिटी प्रूफ असेल किंवा त्यांचे जे काय आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, अशा काही गोष्टी आपण चेक करतो. त्याच्यानंतर आपण त्यांना आपलं मतदान करायला सांगतो. पण त्यांनी असं कुठलीही काम केलं नाही आहे. त्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनांना याच्याबद्दल माहिती पण दिली आहे आणि तिथले अधिकारी त्यांच्याशी पण बोललो. तलाठी मॅडम यांना शोधतो, पण तलाठी मॅडम तिथे कुठेही उपस्थित नाही आहे. बराच वेळ झाला आम्ही या गोष्टीची तिथे सातत्याने चौकशी करतो, पण कुठल्याही प्रकारचं तिथे एक वर्चस्व जे काय असेल की अधिकाऱ्यांचं असेल, वचक वगैरे अशी कुठलीही नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही जे काही तिथले अधिकारी आहेत 28 नंबर यादीचे त्यांच्याशी बोलून सरांचं आपण तिथे बॅलेट पेपरवरती मतदान केलं आहे. आता ते जे मतदान याच्या अगोदर ज्या व्यक्तीने केलं आहे ते बोगस मतदान कॅन्सल होणार की नाही होणार हा एक प्रश्न आहे. आणि याच्याबद्दल दोन शब्द साहेब स्वतः सांगतील तुम्हाला की कशा पद्धतीची त्यांची फसवणूक झाली. तुम्ही तुमच्या दोन शब्दात सांगा की काय झालं म्हणजे.
मी मतदानाला च्या इथे नंबर लागला असता मी माझं नाव चेक करायला घेतलं, तिथे ऑलरेडी अगोदर मतदान झालेलं होतं आणि मी मतदानाला येऊन 1-1.5 तास लाईनीमध्ये होतो आणि जेव्हा माझा नंबर लागला तेव्हा तिथे ऑलरेडी झालेलं आहे असं मला सांगण्यात आलं.
तुमचं नाव, शुभ नाव आणि
माझं नाव राजेंद्र नारायण म्हात्रे.
28 नंबर यादी.
28 नंबर यादी, 603 क्रमांक मध्ये माझं नाव होतं.
आणि वार्ड म्हणजे VV Thakur कॉलेजमध्ये 28 नंबर यादीमध्ये त्यांचं नाव आहे. तर कृपया मी जे काय निवडणूक प्रशासन असेल त्यांना विनंती करतो की आणि जे काय न्यूज चॅनलवाले असेल त्यांनी कृपया करून याची दक्षता घ्यावी आणि अशा काही गोष्टी होत असेल त्याची खबरदारी घेऊन अशा लोकांवरती गुन्हा दाखल करावा अशीच मी विनंती करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.